नमस्कार मित्रांनो, मी डॉ.दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. या आधीचा जो अर्धवट सुटलेला जो भाग आहे त्याच्या शेवटी मी प्रश्न विचारला होता, सांगितला होता आपल्याला की जे निर्भय बनो आंदोलन आत्ता चालू आहे त्याच्यामध्ये त्या निर्भय बनो आंदोलनाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं त्याबद्दल RSS chief doctor Mohan Bhagwat ब्राह्मण लोकांचं मत काय आहे? ही घटना नीट समजून घ्या. जे ते fake narrative, fake narrative, fake narrative, संविधान बदलणार, बाबासाहेबांना किंवा दलितांना ते पुन्हा वाळीत टाकणार, भाजपा आणि युती दलितांना पुन्हा सत्तेवर आल्यास वाळीत टाकतील वगैरे, हे जे त्यांच्या किंवा संविधान बदलणार हे जे त्यांच्या डोक्यामध्ये चालू आहे त्याला हवा देण्यासाठी त्यांनी हा एक बाबासाहेबांचा सिद्धांत समोर मांडलेला आहे. मनुस्मृती म्हणजे काय आहे? मनुस्मृती नावाचा एक ग्रंथ आहे. तर तो मी याच्याबद्दल संशोधन केलं की हे मनुस्मृती मनुस्मृती नेहमीच ओरडतात, आपण काय आहे मनुस्मृती, आपण नीट बघावं काय आहे. तर मनुस्मृती हा मनु आणि भृगु ऋषी यांच्यामधला संवाद आहे, यांच्यामधला संवाद आहे. भृगु ऋषी बोलतायत, मनु ऋषी बोलतायत आणि भृगु ऋषी ऐकतायत आणि त्यांचा धर्मावरचा संवाद आहे हा. मी याच्या नोट्स तयार केल्या. धर्मावरचा संवाद आहे हा. कधी लिहिला गेला तर इसवी सन पूर्व दुसरे ते तिसरे शतक, म्हणजे जवळपास 3000 वर्षांपूर्वी हा मनुस्मृती ग्रंथ लिहिला गेलेला आहे. आता त्यावेळेस 3000 वर्षांपूर्वी ब्राह्मणांची जी पिढी अस्तित्वात असेल ती आणि आत्ता 2024 रोजी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे आहेत ब्राह्मण ते, यांचा दुरान्वये तरी काही संबंध राहतो का? तुम्हीच सांगा. आता ही मनुस्मृतीला विरोध झाला तो अत्यंत योग्य होता. त्याचं कारण असं सांगतो मी, ह्याचं कारण तुम्हाला त्याचं त्या प्रश्नाचं जे उत्तर ह्या निर्भय बनो आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी जे विचारलंय ना की हेडगेवारांना आणि ब्राह्मणांना काय वाटतं मनुस्मृतीबद्दल, अहो ब्राह्मणांनी सुद्धा आणि हेडगेवारांनी सुद्धा मनुस्मृती ग्रंथ जाळून टाका म्हणूनच सांगितलं असतं, 100% सांगितलं असतं. ते का सांगितलं असतं त्याचं विश्लेषण मी करतो. महात्मा फुलेंनी सुद्धा सांगितलं होतं की मनुस्मृतीसारखी जे ग्रंथ जर आपल्या पुराणामध्ये राहिले तर हे सर्वसामान्य दलित, शोषित, वंचित समाजाला मूळ प्रवाहापासून दूर ढकलतील, दूर ढकलतील. म्हणून मनुस्मृतीसारखा ग्रंथ राहता कामा नये. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि ही गोष्ट बघा कधीची आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन 25 डिसेंबर 1927 रोजी महाड या ठिकाणी केलं. 100 वर्ष जवळजवळ त्याला आता होतील. त्यात चवदार तळे, तेथील पाणी पिलं आणि ते जे दलितांना सुद्धा पाणी किंवा विहिरी, सार्वजनिक पाणवठे जे आहेत ते वापरात यायला पाहिजेत, ही त्यांची मागणी होती आणि त्याच्यासाठी त्यांनी तिथे आंदोलन केलं. त्यावेळेस मनुस्मृतीचं दहन केलं. आता तुम्ही विचार करा की 1927, तब्बल 100 वर्षापूर्वीचा रेफरन्स हे आज निर्भय बनो आंदोलनामध्ये देत आहेत. 2024ला ते प्रचार करतायत ठिकठिकाणी जाऊन आणि आज ते आंदोलनामध्ये सांगतायत की मनुस्मृतीबद्दल RSS चीफनं बोलावं, मनुस्मृतीबद्दल ब्राह्मणांनी सांगावं, मनुस्मृतीबद्दल ह्याच्यावर जबाब तुम्ही द्यावा. अहो, ही गोष्ट मुळात घडलेली आहे 100 वर्षापूर्वी. बऱ्याचदा उद्धव साहेब आणि ह्यांचं, राऊत साहेबांचं एक फार फेमस वाक्य आहे, दिल्लीच्या दरबारात आम्ही जाऊन झुकणार नाही, दिल्ली दरबारी आम्ही झुकणार नाही. दिल्लीला कोणाचा दरबार होता? इतिहासात बघा तर खरं, दिल्लीला कोणाचा दरबार होता? त्यांच्या बोलण्याचा मतितार्थ असा असतो की आम्ही मुघलांच्या दरबारात जाऊन झुकणार नाही. परंतु मुघलांचा दरबार हा आग्र्याला होता. त्यांचा दरबार आणि जो काही पत्रव्यवहार आणि जे काही त्यांची सत्तेचं केंद्र किंवा राजधानी जी होती ती आग्रा होती. दिल्लीला काय होतं? दिल्लीला इंग्रजांची राजधानी होती ती, जी अगोदर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने त्यावेळेस त्यांनी हेड ऑफिस कलकत्त्याला स्थापन केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी दिल्लीला स्थापन केलं. ल्युटेन्स, दिल्ली ल्युटेन्स नावाचा एक आर्किटेक्ट आणला होता की ज्यानं जे संसद भवन, राष्ट्रपती भवन आणि ज्या इमारती बांधल्या, ते बंगले जे बांधले, ते व्हॉइसरायचं ठिकाण वगैरे वगैरे. पण हे आपल्याला रेफरन्स देतात की मुघलांच्या दरबारामध्ये म्हणजे मोदी शहांच्या दरबारामध्ये आम्ही झुकणार नाही. म्हणजे अभ्यासच करायचा नाहीये कुठल्या गोष्टींचा आणि मग मनुस्मृतीसारखे प्रश्न उपस्थित करायचे. आणि हे जे अभ्यासू मंडळी त्यांचा हा उद्योग सांगतो की 100 वर्षापूर्वी भारत नावाचा देशच अस्तित्वात नव्हता. गोष्ट लक्षात घ्या, किती मजेशीर आहे. त्यावेळेस स्वातंत्र्याचा लढा चालू झालेला होता. म्हणजे स्वातंत्र्याचा लढा अगदी 1857चं जे बंड झालं आणि तिथून पुढे चाफेकर बंधूंनी रँडचा खून केला. मग अनेक त्याच्यामध्ये अनेकांनी आहुती दिली. अगदी लोकमान्य टिळकांपासून महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह केला, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, राजगुरुनगर तर अगदी राजगुरुनगरचा युवकानं त्या ठिकाणी प्राण दिले, स्वातंत्र्यवीर सावरकर, ही सगळी मंडळी स्वातंत्र्याच्या संग्रामामध्ये उतरलेली होती. बाबासाहेब आंबेडकर त्यापैकी एक, वल्लभभाई पटेल त्यापैकी एक, डॉक्टर राजेंद्र प्रसाद स्वातंत्र्य सेनानी, ही सगळी हजारो लाखोच्या संख्येनं लोक त्याच्यामध्ये होती. रत्नाप्पा कुंभार, वसंतदादा पाटील, वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, माजी मुख्यमंत्री. यशवंतराव चव्हाण, वेणुताई चव्हाण दोघंही स्वातंत्र्य संग्रामामध्ये होते.
त्यामुळे स्वातंत्र्याच्या अगोदर ज्यावेळेस भारत नावाचा देश अस्तित्वात नव्हता, ती 100 वर्षापूर्वीची घटना की ज्यावेळेस एकतर काही ठिकाणी संस्थानिक होते, संस्थानं होती, आपण म्हणतो ना छत्रपतींची गादी, कोल्हापूरची गादी, सातारची गादी, तिकडे हैदराबादमध्ये संस्थान, टिपू सुलतानचं संस्थान, ज्योतिरादित्य सिंधिया त्यांचं एक, माधवराव सिंधियांचं जे एक संस्थान होतं तिकडे, अशी वेगवेगळे जे महाराणा प्रतापांचं संस्थान होतं, होळकरांचं होतं, अशी संस्थानं काही होती. ती सुद्धा इंग्रजांनी त्या राजांना आपल्या आधिपत्याखाली आणत आणत सगळ्या देशावर त्यांनी आपलं राज्य हुकूमत स्थापन केलेली होती. त्यावेळचे रेफरन्सेस, त्यावेळची जाती व्यवस्था, त्यावेळची वर्णव्यवस्था होती. दुर्दैवानं लक्षात घ्या, आपण हे किती काळ याच्यामध्ये अडकून पडणार. त्यावेळेस वर्ण स्थापन केलेले आत्ता पिढी कोण जिवंत आहे का, हे आपण केलेलं आहे का? पण नेमकं इलेक्शनच्या वेळेस तुम्हाला ही वर्णव्यवस्था आठवते. वर्णव्यवस्था ही त्या त्या समाजानं, विशेषतः ब्राह्मण समाजानं, फॉर एक्झाम्पल घ्याच, ते उत्तम उदाहरण आहे, कारण लिहिता वाचता येत होतं, त्यामुळं वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था हे त्यांनी निर्माण केल्या असतील असं आपण गृहीत धरूया, ते पण गृहीत धरूया. काय जाती व्यवस्था त्यावेळेस होती? तर ब्राह्मण, क्षत्रिय, ब्राह्मण ज्यानं पूजा कर्म किंवा राजाला सुद्धा प्रसंगी आदेश देणं, राजाला असं असं कर म्हणून सल्ला देणं हे ब्राह्मणांचं काम मानलं जायचं. ब्राह्मण, क्षत्रिय, क्षत्रियांनी फक्त लढाई करायची, युद्ध करायचं आणि अमुक एक प्रांत आपल्या ताब्यात घ्यायचा आणि आपली सत्ता, आपलं प्रदेश वाढवत न्यायचं, हे क्षत्रियांचं काम. वैश्य, वैश्यांनी व्यापार करायचा, त्यांनी व्यापार करायचा, सगळ्यांना जे काही किराणा मालाच्या वस्तू लागतील त्या इकडच्या देशातून तिकडे आणून विकायच्या, हे वैश्यांचं काम. आणि शूद्र की ज्यांनी त्या राहणाऱ्या म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या लोकांची सेवा त्यांनी करायची. मग त्याच्यात अगदी हलक्यात हलकी कामं साने गुरुजींनी पंढरपूरला ते जे संडास साफ करणारे जी लोक होती, कारण पूर्वी मला आठवत आहे लहानपणी सासवडला सुद्धा पाटीचे संडास होते. पाटीचे संडास ती भंगी लोक असे ग्लोव्ज घालून आणि बिडी ओढत असे यायचे, ती असं एक वाहन असायचं 2 चाकाचं, ते घेऊन यायचे आणि ते प्रत्येकाच्या घरातलं संडासचं जे आहे ते खालचं झाकण उघडायचं, त्यातून ते टोपली काढायची आणि ती विष्ठा जी आहे ती त्याच्यामध्ये टाकायची आणि पुढे असं साफसफाई करत जायचं. आता ते होतं ते होतं, त्याला आत्ता आपण काय करू शकतो? ती वर्णव्यवस्था ही पूर्वापार चालत आलेली हजारो वर्षांची त्याला परंपरा होती, पण त्याला छेद देणारे असे अनेक लोक होऊन गेले ना. छत्रपती शिवाजी महाराज एक उत्तम उदाहरण आहे. सगळ्या 18 पगड जातींना सोबत नेणारा राजा जन्माला आलाच ना. समतेचा संदेश देणारा ज्ञानेश्वर जो कुलकर्णी होता, ज्यानं भगवद्गीता साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये आणलीच ना.
कुलकर्णी आडनाव होतं ज्ञानेश्वरांचं. तुकोबराया, चोखा मेळा, ही सगळी संत मंडळी परंपरा आलीच ना. तुकडोजी बाबा, गाडगे महाराज, ज्यांनी देवाला मानूच नका, अरे देव नाही देवाऱ्यात देव मानत बसू नका, तुम्ही माणसामध्ये देव पहा, स्वच्छता, स्वच्छतेमध्ये तुमचा देव आहे. गाडगे बाबा जे डोक्यावर त्यांच्या असं खापराचं ते गाडगं डेबूजी आणि खराटा त्यांच्या हातामध्ये आणि फाटके कपडे. गाडगे महाराज आपल्या रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील यांची पण चांगली मैत्री होती. ही समाजसुधारक मंडळी आली ना, ज्योतिबा फुले भिडेवाड्यामध्ये, ते ब्राह्मणाचंच घर आहे ना, भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी शाळा सुरू केली. आपण कुठले कुठले रेफरन्सेस काढतो 2024च्या निवडणुकीसाठी? निर्भय बनो आंदोलन, विचार करा. 100 वर्षापूर्वी जी घटना घडली त्याचे हे दाखले आजही देत आहेत. आणि ही जी मनुस्मृती लिहिली गेली ना, ह्याच्यामध्ये काय काय कलमं होती ती फार विचित्र होती, जी मी मगाशीच पहिल्यांदाच मी सांगितले की आदरणीय मोहनजी भागवत, RSSचे सरसंघचालक, डॉक्टर किंवा सध्याचा ब्राह्मण समाज सुद्धा ह्या कन्सेप्ट, ह्या गोष्टी मान्य करणार नाही, इतकं सरळ सरळ त्या मनुस्मृतीमध्ये सगळ्या गोष्टी समाविष्ट केलेल्या आहेत. मनुस्मृतीवर सध्या तर महाराष्ट्र शासनाची खरेदी विक्रीवर त्याच्यामध्ये बंदी आहे, कारण तो स्पृश्य आणि अस्पृश्यता शिकवणारा ग्रंथ आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर बंदी आहे. बंदी असली तरी पण तो विषय उकरून काढणारी लोक आहेत. समता आणि स्वातंत्र्याची जी शिकवण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होती, जी शिकवण महात्मा ज्योतिराव फुलेंना अपेक्षित होती, ती शिकवण देण्यासाठी त्यांनी मनुस्मृती ग्रंथाचं दहन करून टाकलं. त्याच्यामध्ये काय काय लिहिलेलं होतं बघा. ढोर, गवार, क्षुद्र आणि नारी म्हणजे स्त्री या शिक्षेस पात्र आहेत. दलितांनी म्हणजे क्षुद्र यांनी तिन्ही वर्गांची सेवा करायची आहे. म्हणजे वर्ण प्रथेप्रमाणे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य ह्या तिघांची सेवा या क्षुद्रांनी करायची, असा त्याचा साधा सोपा अर्थ आहे. शिक्षण फक्त ब्राह्मणांनी घ्यायचे आणि तेही ब्राह्मण पुरुषांना शिक्षण अलाउड आहे, परमिशन, परवानगी फक्त ब्राह्मण पुरुषांनी घ्यायची, ब्राह्मण स्त्रियांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार नाही, हे मनुस्मृतीमध्ये सांगितलेलं आहे. ब्राह्मणांची सेवा करणे हे क्षुद्रांचे काम आहे. क्षुद्र अपशब्द बोलला तर त्याची जीभ छाटावी. आज आपण 1947ला स्वतंत्र झालो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली भली मोठी कमिटीनं जे संविधान तयार केलं, ज्याच्यावर बाबासाहेबांनी स्वाक्षरी केली, जे संविधान आपल्याला लागू झालं, त्याच्या अंतर्गत तो जैन असू देत, मारवाडी, मराठा, ब्राह्मण, क्षत्रिय, कोण जो कोणी असेल तो, सगळ्यांना एकच कायदे कानून लागू झाला. ब्राह्मणांना 2 मतं द्यायचा अधिकार आहे का? नाही. मराठ्यांना 4 मताचा अधिकार आहे का? नाही. सगळ्यांना एकच मत देण्याचा अधिकार आहे.
हे या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ही लोक बोलतायत. जीभ छाटायची, हे कुठले कायदे काढताय तुम्ही? जीभ छाटायची कुठं झाली आहे का घटना देशामध्ये? हा, अशा प्रकारच्या शिक्षा याची अंमलबजावणी कोर्टामध्ये होते का? जीभ छाटून टाका, क्षुद्र असा बोलला म्हणून जीभ छाटा. हे तालिबानचे कायदे आहेत. जीभ छाटा, हात तोडा, पाय तोडा, हे असले कायदे या देशात चालत नाहीत. हे माहीत असून सुद्धा त्याच्यामध्ये वकील मंडळी सुद्धा आहेत, हे माहिती आहे त्यांना, हे काही शक्य नाही असले कायदे. आपली आचारसंहिता आपल्याला आहे, लागू आहे संविधान, त्याची जी शिक्षा आहे त्या शिक्षा होऊ शकतील. क्षुद्र ब्राह्मणांसोबत बसल्यास राजाने त्याच्यावर गरम लोखंडाचा रॉड किंवा बार असे त्याच्या पाठीवर ठेवायचे आहेत. तापलेलं लाल भडक झालेलं लोखंडाचं एखादा भांड किंवा एखादा तुकडा हा त्याच्या पाठीवर ठेवायचा. या असल्या शिक्षा आहेत का आपल्या देशात? म्हणजे काहीतरी करून खोड्या काढायच्या, दुसरं खोडसाळपणा आहे हा शुद्ध, याला दुसरा शब्दच नाहीये. क्षुद्रांनी उष्टे अन्न व जुने कपडे वापरावेत. धान्याचा कोंडा आणि जुने अंथरूण पांघरूण ज्या इतर तीन वर्णांनी जे टाकून दिलेले असतील ते कपडे वापरावेत. कोण वापरतंय? कितीतरी NGOज काम करतात, कितीतरी NGOज आहेत की जे रॉबिनहुड आर्मीचं उदाहरण बघा, अशी तरुण तरुण मुलं काम करतायत. 5 स्टार हॉटेलमध्ये राहिलेलं सुद्धा अन्न मागून नेतात रात्री, आणि ते जे उपाशी असतील, मग त्याच्यात जात धर्म पंथ काहीच नाही, जी लोक उपाशी असतील त्यांना त्याची पाकिटं वाटप करतात. अशा प्रकारच्या स्वयंसेवी शेकडो संस्था या देशामध्ये आहेत. आणि काय तुम्ही बोलताय? मोदींच्या विरोधात बोलायचंय तुम्हाला, किंवा अमित शहांच्या विरोधात बोलायचंय, किंवा तुम्हाला जे संघाच्या विरोधात जे बोलायचे, पण तुम्ही बोलताय काय याचा तरी विचार करा. हे कायदे कानून लागू होतील का मनुस्मृतीमधले? आपण बाबासाहेब आंबेडकरांची संविधान जे आहे ते स्वीकारलेलं आहे. हे असले कायदे नाही आहेत आपल्या देशामधले. क्षुद्रांनी धनसंचय करू नये, म्हणजे त्यांनी बँकेत खातं उघडू नये, त्यांनी पैसे साठवू नये. कोणतीही स्त्री स्वातंत्र्यायोग्य नाही, हे मनुस्मृतीमध्ये सांगितलेलं आहे. आता हे 3-1 हजार वर्षांपूर्वी लिहिलेलं ग्रंथ आहे. ह्याच्यावर आपण आत्मपरीक्षण, प्रत्येकाला सत्सद विवेक बुद्धी. माणूस शेपटीपासून, माणसाला पूर्वी माकड होतं, त्याची शेपटी शेपटी काळानुसार त्याचा वापर होईना म्हणून ती निघून गेली आणि मग फक्त माकडहाड त्या जागेवर राहिलं आणि मग आपण मनुष्य देहामध्ये वावरायला लागलो. मग आपण दगडावर दगड घासून आपण आग पेटवायला शिकलो, ठिणगी निर्माण करायची आणि मग आपण काहीतरी काथ्या विथ्या पेटवायला शिकलो. तिथून पुढे मग क्रांती झाली, मग ते लाकडाचा ओंडका घसरताना बघून मग चाकाचा शोध लागला, मग दगडाची कुऱ्हाड करून तो लाकडं तोडायला. अहो, ह्याला लाखो वर्ष झालेली आहेत. माणसाची उत्क्रांती, आता आपला मेंदू डेव्हलप झालेला आहे चांगला. कोण ब्राह्मण तरी काय आणि क्षत्रिय तरी काय आणि शूद्र तरी काय आणि कोण काय, ही वर्णव्यवस्था आत्ता आहे का, अस्तित्वात आहे का? काही तुम्ही समाजामध्ये येऊन सांगणार, ते राहुल गांधींचं नाव घेऊन सांगणार, हे राहुल गांधींनीच आम्हाला शिकवायचं राहिलंय आत्ता फक्त.
अजब वाटतात त्या सगळ्या गोष्टी. स्त्रीचे रक्षण लग्नाच्या अगोदर तिच्या पित्यानं करायचं आहे, नंतर पतीनं आणि नंतर पुत्रानं करायचं आहे. परंतु ती स्वातंत्र्यायोग्य नाही, स्त्री स्वतंत्र राहू शकत नाही. पती पत्नीचा केव्हाही त्याग करू शकतो, तिला विकू शकतो आणि तिला गहाण सुद्धा ठेवू शकतो, हे मनुस्मृतीमध्ये सांगितलेलं आहे. पती आपल्या बायकोला विकू शकतो, तिचा त्याग पण करू शकतो आणि तिला गहाण पण ठेवू शकतो. आता त्यावेळची समाजरचना, त्यावेळची त्याची आर्थिक निकड असेल किंवा दुसऱ्या कुठल्या याची नजर गेली म्हणून बाबा दे मी तुला इतके पैसे देतो आणि हे अशा काही घटना किंवा असे काही पिक्चर आपण ते राजस्थानच्या धर्तीवर निघालेले काही क्राईम पेट्रोलमधले काही प्रसंग किंवा असे काही पिक्चर्स आहेत. पण ज्या गोष्टी ह्या गोष्टी अस्तित्वात आहेत का आता? त्या जो जोहार करायच्या त्या राण्यांनी, शेकडो राण्यांनी पतीच्या निधनानंतर, म्हणजे जर तो युद्धभूमीवर जर शहीद झाला तर त्या त्या त्याच्या अग्निकुंडामध्ये उड्या मारायच्या आणि स्वतःला पेटवून जाळून टाकायच्या. कारण इतर जर सैनिक आले, मग ते मोगल असतील किंवा इंग्रज जे कोणी असतील ते आपलं चारित्र्य हनन करतील, म्हणून आपण जिवंतच राहू नये. सती जाणे ही प्रथा महात्मा गांधी, राजाराम मोहन रॉय यांनी त्या प्रथेला फार मोठा विरोध केलेला आहे. असे समाजसुधारक होते हो, उगाच काहीतरी बडबडायचं म्हणून बडबडायचं आणि त्याच्यावर प्रचार करत बसायचं. स्त्रियांना संपत्तीवर दावा करता येणार नाही. स्त्रियांना संपत्तीवर दावा करता येणार नाही. स्त्रिया ह्या दासच आहेत. कुठली ब्राह्मणाची स्त्री आणि मुलगी सांगा ह्या गोष्टी मानेल आता? हास्यास्पद आहेत ना. मनुस्मृतीमध्ये जरी लिहिलेलं असलं किंवा काही गोष्टी सांगितलेल्या असल्या तर ह्या गोष्टी कोण पाळणार आहे आता? याच्या ढोबळमानाने जे जे मनुस्मृतीचं युट्यूबवर आणि गुगलवर जे जे उपलब्ध आहे, कारण पुस्तक रूपामध्ये ते उपलब्धच नाही आणि त्याची काही आवश्यकताच नाही, इतकं ते टाकाऊ सगळ्या गोष्टी आहेत, त्या कालबाह्य झालेल्या गोष्टी आहेत. कारण मुळात आपण देश स्वतंत्र झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे शूद्र, वैश्य, क्षत्रिय आणि ब्राह्मण हे सगळं आपण त्याग केलेला आहे. ती जी समाजरचना होती ही पूर्वी कोण राजे रजवाडे होते त्या काळातल्या समाजरचनेचं वर्णन त्याच्यामध्ये आहे. स्त्रिया या दासच आहेत. असत्य अपवित्र असते त्याप्रमाणे, असत्य जसं अपवित्र असते त्याप्रमाणे स्त्रिया सुद्धा अपवित्र असतात. आणि मग त्या स्त्रियांनी पाळीच्या वेळेस इथे जाऊ नये, ह्याला स्पर्श करू नये पिरियडच्या कालावधीमध्ये. आता कोण सगळ्या वर्किंग वुमन आहेत, वर्किंग गर्ल्स आहेत. हे असलं पिरियडचं आणि शिवता शिवत पाळतं का कोणी? शेजारी बसलं तरी कळत नाही, शेजारी बसलं तरी कळत नाही की हिचा पिरियड चालू आहे आणि हिचा पिरियड चालू नाही. काय आपण बोलतो ह्या गोष्टींवर? ह्या गोष्टी उकरून काढता तुम्ही, समाजाची दिशाभूल करता. म्हणजे फेक नॅरेटिव्ह म्हणजे काय ते हे चांगलं उदाहरण आहे.
स्त्रियांना संपत्ती ठेवण्याचा अधिकार नाही. एकतर तिची स्त्रीची संपत्ती पिता, पती किंवा पुत्र यांचाच त्याच्यावर अधिकार आहे. शिक्षणाचा किंवा वेदमंत्र म्हणण्याचा स्त्रियांना अधिकार नाही. यज्ञ कार्याचा स्त्रियांना अधिकार नाही. तुम्ही मला सांगा, कुठली ब्राह्मण मुलगी किंवा कुठली स्त्री तिनं पुढे यावं आणि सांगावं की हे आम्ही फॉलो करतो, आम्हाला मनुस्मृती मान्य आहे? मोहन भागवत, डॉक्टर मोहन भागवतांनी काय सांगण्याची गरज आहे? हे कोणीही ब्राह्मण, माझे शेकडो हजारो मित्र आहेत, कोणीही सांगेल की हे सगळ्या ह्या गोष्टी आम्ही कुठल्याही मानत नाही, हे असलं की आम्ही पाळत बसत नाही. हे काय तुम्ही सांगताय? प्रचारासाठी या गोष्टी सांगताय. मनुस्मृती ब्राह्मणांना डिवचायचं म्हणजे एक दुसरा समाज आपल्यावर खुश होतो आणि त्याचं मतदान पदरात पाडून घेण्यासाठी जे नॅरेटिव्ह पसरवतात, ज्या अफवा पसरवतात त्याच ह्या, त्याला शुद्ध फेक नॅरेटिव्ह. आमच्या इथे शुद्ध फेक नॅरेटिव्ह मिळतील असा बोर्ड लावा खाली. खरं तर त्या जे आंदोलन चालू आहे ना निर्भय बनो, त्याच्या खाली आमच्या इथे शुद्ध फेक नॅरेटिव्ह तयार करून मिळतील. अजून 2 दिवस आहेत तुमच्या हातामध्ये, करा तयार अवश्य. शिक्षणाचा वेदमंत्र म्हणण्याचा स्त्रियांना अधिकार नाही. तुम्हाला सांगतो, माझ्या अगदी चांगल्या परिचयातली, मी पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो ना, ज्ञानप्रबोधिनी जी शाळा आहे जिथे अनेक विद्वान नामवंत विद्यार्थी होऊन गेलेत. आपले माजी IAS अधिकारी अविनाशजी धर्माधिकारी, ज्यांचं जे चाणक्य मंडळ आहे, त्या अविनाश धर्माधिकारींचे शिक्षण मला वाटतं त्या ज्ञानप्रबोधिनीमध्ये झालेलं आहे. त्या ज्ञानप्रबोधिनीमध्ये स्त्रियांना तयार केलंय पौरोहित्य करण्यासाठी, कारण हे भिक्षुकी किंवा पौरोहित्य करण्यासाठी पुरुषांची संख्या अपुरी आहे, म्हणून तिथल्या स्त्रिया आपल्या श्रावणातल्या पूजा सांगण्यासाठी जातात, वर्षश्राद्धाच्या जे विधी आहेत ते करण्यासाठी जातात, तुमचा गृहप्रवेश असेल त्याच्या विधीसाठी स्त्रिया जातात, वास्तुशांतीसाठी ज्ञानप्रबोधिनीच्या महिला जातात, वर्षश्राद्ध असेल तर ते करण्यासाठी ज्ञानप्रबोधिनीच्या महिला पौरोहित्य करण्यासाठी जातात. ही सुधारणावादी मंडळी आहे. ही मंडळी आपल्या देशात, आपल्या राज्यात, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. महोदय, हे आंदोलन ज्यावेळेस चालू करता त्यावेळेस हे ज्ञानप्रबोधिनीमध्ये काम करणाऱ्या ह्या महिला ह्या करतात त्या सगळ्या धर्माच्या आहेत, विशेष म्हणजे सगळ्या जातींच्या आहेत, हेही त्याच्या पुढचं लक्षात ठेवा. जर स्त्रियांनी यज्ञकर्म वगैरे काही जर केलं तर ब्राह्मणांनी त्यांच्या हातचे भोजन अशुभ मानावे आणि स्त्रियांनी जीवनभर आपल्या पतीच्या आज्ञेचे पालन करायला हवे. पती दुराचारी असेल किंवा इतर स्त्रियांशी संबंध ठेवणारा असेल, म्हणजे ज्याला आपण एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर जरी पती करत असेल तरीही पत्नीने त्याची पूजा करावी. हे कोण पूजा बिजा करत बसणार आहे? सत्सद विवेक बुद्धीला थोडं जागं करा सगळ्यांनी. आणि हे असले फेक नॅरेटिव्ह, ही मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळली, ती जाळली, पण तो स्वातंत्र्यपूर्व काळ होता, ती बाबासाहेबांनी पण जाळली, ती त्याच्यानंतर आज मोहन भागवतांना सांगितलं ते तसा ग्रंथच आता बंदी आहे त्याच्यावर, पण कुठं असेल छपाई तर त्या त्यांच्या हातामध्ये ती जाळून दाखवतील. त्याच्यात विशेष काहीही ठेवलेलं नाही.
आणि समतेचा संदेश जसे माझे ब्राह्मण मित्र आहेत, मला खरं तर ह्या जातींवर मला बोलायचंच नाहीये, कारण माझे सगळ्याच प्रकारचे माझे मित्र आहेत. आणि ही आमची समाजाची घडी विस्कटवण्याचं काम ही राहुल गांधींसारखी मंडळी वेळोवेळी येऊन या राज्यामध्ये प्रचाराच्या निमित्तानं किंवा त्यांच्याबरोबर आता निर्भय बनवमधून जी मंडळी फिरतायत समाजाची, कारण इलेक्शनचं काय आज 17 तारीख आहे, 20 तारखेला मतदान होईल आणि 23 तारखेला निकाल. पण 20 तारखेला मतदानानंतर ना माझ्या व्हिडिओला कुठला अर्थ आहे, ना आणखीन भाऊ तोरसेकरांसारख्या किंवा त्या आकार्डी जिनाईंच्या व्हिडिओजला कुठला अर्थ आहे किंवा अनिल थत्तेंच्या व्हिडिओजला कुठला अर्थ आहे. हे प्रबोधन करण्याची किंवा ही तळमळीनं मी तुमच्याशी बोलतो त्याचं कारण हेच आहे की अशा मंडळींपासून सावध राहा. नरेंद्र मोदींसारखा एक सच्चा देशभक्त पंतप्रधान तुमच्या माझ्या सुदैवानं जो बोलतो तसंच करतो, ज्याला जगात मान्यता मिळते, अनेक राष्ट्राध्यक्ष ज्याचे त्याचे भक्त आहेत, जे आपल्याला भक्त भक्त म्हणून चिडवतात ना, अनेक देशांचे राष्ट्राध्यक्ष त्यांचे भक्त आहेत. या माणसाला जेवढी आपल्याला साथ देता येईल ते साथ देण्यासाठी त्यांच्या विचारांचं सरकार आपण निवडायलाच पाहिजे, अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि मोदीजींना मतदान करण्यासाठी त्या 20 तारखेला न चुकता घराच्या बाहेर पडा आणि जवळजवळ 100% मतदान कृपा करून आळस करू नका. त्याच्यासाठी तुम्हाला निर्भय बनो अशा शुभेच्छा मी देतो. त्याच्यासाठी माझ्या प्रिय तमाम मतदार बंधू आणि भगिनींनो, त्याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. मतदान जरूर करा आणि ह्या निर्भय बनोला सुद्धा उत्तर आपण आपल्या मतानच देऊ शकतो. अशी फेक आंदोलनं करणारे अनेक लोक येतील जातील, परंतु तुमच्या माझ्यातलं सख्य, मग तो कुठल्याही देश धर्माचा असू द्यात, तुमच्या माझ्यातलं सख्य, तुमच्या माझ्यातली वीण जशी विस्कटू नये ही प्रत्येकाची इच्छा असते, आपण त्या दिशेनंच पावलं टाकावी, एवढंच आपल्याला नम्र निवेदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.